श्री जयराम पंढरीनाथ भगत यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त शनिवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी भव्य आरोग्य तपासणी शिबिर. हार्मनी फाउंडेशन नेरळ आणि संकरा I hospital Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर. नेत्र तपासणीनंतर चष्मा असल्यास चष्मा मोफत दिला जाईल. शुश्रूषा हार्ट केअर व सेंटर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलच्या वतीने मोफत हृदयरोग तपासणी आणि गरज पडल्यास माफक दरात अँजिओग्राफी केली जाईल. तसेच सुजोक अॅक्युप्रेशर उपचार पद्धतीने खांदेदुखी, मानदुखी, गुडघेदुखी यावर उपचार केले जातील. रुग्णांनी तपासणीला येताना आधार कार्ड आणि रेशन कार्डाची झेरॉक्स प्रत सोबत ठेवावी. ठिकाण रखुमाई निवास, भिवपुरी रोड स्टेशनजवळ, मुक्काम पोस्ट चिंचवली, तालुका कर्जत. वेळ सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत. तसेच श्री जयराम पंढरीनाथ भगत यांचा अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन रविवार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता चिंचवली येथे केले जाईल. त्यांना पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. माथेरान नेरळ कळंब या राज्यमार्ग रस्त्यावर उल्हास नदीवर दहिवली मालेगाव येथे पूल आहे. या पुलाचे बांधकाम चाळीस वर्षापूर्वी करण्यात आले होते. त्यावेळी हा पूल कमी उंचीचा बनवण्यात आल्याने पावसाळ्यात उल्हास नदीला पूर आल्यानंतर या पुलावरून पाणी जात असतं. या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात पूर आल्यानंतर पुलाच्या कठड्यांना लावण्यात आलेले रेलिंग तुटतात आणि वाहून जातात. त्यामुळे पुलावरून पाणी गेल्यानंतर या पुलावरून होणारी वाहतूक बंद होते. ही बाब लक्षात घेऊन या पुलाच्या बाजूला नवीन पूल बांधला जात असून त्या नवीन कामासाठी पंचवीस कोटी निधी शासनाने मंजूर केला आहे. त्या ठिकाणी पुलाचे बांधकाम सुरू आहे. मात्र पुलाची निर्मिती पूर्ण होण्यास पुढचे वर्ष येणार आहे. मात्र यावर्षी मे महिन्यात उल्हास नदीला आलेल्या महापुरात पुलाच्या कठड्यांना लावलेले रेलिंग तुटून गेले. पुलाचे तुटलेले रेलिंग आणि पुलावर पडलेले खड्डे हे वाहनचालक यांची परीक्षा पाहणारे आहेत, कारण पुलाच्या कठड्यांना असलेले लोखंडी रेलिंग तुटून गेल्याने पुलाखाली वाहनं जाऊन अपघात होण्याचा धोका आहे. त्यात पुलावर खड्ड्यांची रांगोळी दिसत येत असून खड्डे चुकवत असताना वाहन खड्ड्यातून थेट पुलाखाली जाण्याची भीती देखील वाहनचालक आणि स्थानिक ग्रामस्थ राजू मोरगे यांनी व्यक्त केली आहे. या रस्त्याची देखभाल दुरुस्तीची जबाबदारी असलेले सार्वजनिक बांधकाम खात्याचे कर्जत कार्यालयाकडून पुलांची कठडे सुधारणा करण्याचे काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असे आश्वासन उपअभियंता संजीव वानखेडे यांनी दिले. Karjat Live साठी सतीश पाटील, कळंब.